मुख्यमंत्र्यांनी पीक विमा भरपाईबाबत सांगितल्यानंतर अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडला की खरंच आम्हाला यानुसार भरपाई मिळणार आहे का? मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना यंदा सरासरी 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे भरपाई मिळेल. तसेच ज्या शेतकऱ्यांचं पिकांचं 100% नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना 35,000 किंवा 50,000 रुपयांच्या दरम्यान भरपाई मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण खरंच एवढी भरपाई यंदा मिळणार आहे का? त्यासाठी आपल्याला पीक विमा योजनेतला नुकसान भरपाई देण्याचा नियम काय सांगतो ते बघावं लागेल. आणि आपण जर हा नियम बारकाईनं पाहिला तर असं दिसून येतं, मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे जर समजा हेक्टरी 17,000 रुपये मदत द्यायची असेल तर त्या मंडळातलं नुकसान हे जवळपास 55% कमी झालं असं दाखवावं लागेल. आणि जर समजा आपल्याला संपूर्ण नुकसान भरपाई घ्यायची असेल, म्हणजे विमा संरक्षित रक्कम संपूर्ण घ्यायची असेल, तर त्यासाठी त्या मंडळातील संपूर्ण मंडळातील पीक उत्पादन हे शून्य आल्याचं दाखवावं लागेल. त्याचं कारण यंदा वैयक्तिक पातळीवर नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत किंवा वैयक्तिक पातळीवरती शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार नाही. सरकारने केलेल्या पीक विमा योजनेतील बदलामुळे यंदा मंडळ पातळीवरती पीक नुकसान काढलं जाणार आहे आणि त्यानंतर मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी मदत समान मिळणार आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान जास्त जरी झालं किंवा पूर्ण जरी पीक वाया गेलं तरी त्या मंडळामधली उत्पादकता किती आली, किती नुकसान झालं, त्यानुसार त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई मिळणार आहे. आता हे थोडक्यात आपण एखाद्या उदाहरणातून समजून घेऊ. समजा तुमच्या जिल्ह्यातील सोयाबीन पीक आहे, त्या पिकाची जे काही विमा संरक्षित रक्कम आहे ती 50,000 रुपये असे आपण गृहीत धरूया, कदाचित जास्त असेल किंवा कमी असेल. आता यंदा जे काही पीक कापणी प्रयोग आधारित आपल्याला पीक विमा भरपाई मिळणार आहे त्याला आपल्याला 70% जोखीम स्तर लावून उंबाटा उत्पादन काढलं जाणार आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण असंही गृहीत धरू की तुमच्या मंडळातलं जे काही मागच्या 5 वर्षातलं सरासरी उत्पादन आहे ते आपण असं गृहीत धरू की 10 क्विंटल आहे. आता 70% जोखीम स्तर लावल्यानंतर जे काही उंबाटा उत्पादन आहे ते 7 क्विंटल, म्हणजे जर 7 क्विंटल पेक्षा कमी उत्पादन आलं तरच आपल्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई मिळेल किंवा आपल्या मंडळातील शेतकरी हे पीक विमा भरपाईस पात्र ठरतील. आता जसं जसं पुढे नुकसानीची टक्केवारी वाढत जाईल 30% पुढे, तसं तसं आपल्याला मिळणारी भरपाई देखील वाढत जाणार आहे. समजा आपण असं गृहीत धरूया की त्या मंडळातील उत्पादन हे केवळ 6% आलं आणि उंबाटा उत्पादन 7 क्विंटल आहे, तर त्या शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही 8,000 रुपयांच्या आसपास असेल. किंवा आपण असं गृहीत धरू की तुमच्या मंडळातलं यंदाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात पीक नुकसान झाल्यामुळे 5 क्विंटल झालं, म्हणजे सरासरीपेक्षा उत्पादन 50% कमी झालं, तरी आपल्या मंडळातील शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई ही 14,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान असेल. पण जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्याप्रमाणे जर आपल्याला 17,000 रुपये हेक्टरी मदत मिळायची असेल तर त्यासाठी आपल्या मंडळातील उत्पादन हे 55% घटल्याचं सरकारला दाखवावं लागेल. आणि जर समजा आपल्याला संपूर्ण विमा संरक्षित रक्कम मिळायची असेल, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जसं सांगितलं की जर तुमच्या 100% पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला 35,000 किंवा 50,000 रुपयाच्या दरम्यान रक्कम मिळेल. म्हणजे मुख्यमंत्र्यांना असं म्हणायचंय की 100% नुकसान झाल्यानंतर आपल्याला संपूर्ण पीक विम्याची जी काही संरक्षित रक्कम आहे तेवढी रक्कम आपल्याला पीक विमा भरपाई म्हणून मिळेल. यामध्ये देखील तथ्य आहे, जर आपल्या पिकाचं संपूर्ण नुकसान झालं तर आपल्याला संपूर्ण विमा संरक्षित रक्कम मिळते. परंतु इथं मात्र एक गोम आहे, कारण यंदा वैयक्तिक पातळीवर पंचनामे होणार नाही. शेतकऱ्यांना महसूल मंडळावरती जे काही पंचनामे होणार आहेत, पीक कापणी प्रयोग होणार आहेत, त्यानंतर जे काही उत्पादकता कमी येणार आहेत आणि त्यातून त्या मंडळातील नेमकं उत्पादन किती कमी झालं ते दाखवलं जाणार आहे आणि त्यानुसार आपल्याला पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. म्हणजे जर समजा मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला संपूर्ण पीक विमा संरक्षित रक्कम मिळायची असेल तर त्या संपूर्ण मंडळातील उत्पादन 100% कमी झालं हे दाखवावं लागेल. केवळ 10-5% शेतकऱ्यांचं किंवा 20% शेतकऱ्यांचं उत्पादन 100% कमी झालं हे दाखवून चालणार नाही, कारण शेवटी सरासरी उत्पादकता नेमकी किती कमी झाली यानुसार त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई मिळणार आहे. मग भले तुमच्या मंडळामधले काही शेतकऱ्यांचं नुकसान 70% असेल, काही शेतकऱ्यांचं 80% असेल, काही शेतकऱ्यांचं 100% असेल किंवा काही शेतकऱ्यांचं 10% असेल, तरी देखील त्या शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगातून जे काही उत्पादकता येणार आहे, सॅटेलाइट मार्फत जे काही उत्पादकता येणार आहे आणि त्यातून जे काही गोळाबेरीज केले जाणार आहे आणि त्यातून जे काही उत्पादकतेत घट येईल त्यानुसार आपल्याला यंदा पीक विम्याची भरपाई मिळणार आहे. थोडक्यात काय तर मंडळ पातळीवरती जे काही गणित बसेल, जे काही भरपाई येईल ती सगळ्या शेतकऱ्यांना समान पातळीवर हेक्टरी मिळणार आहे. म्हणजे साहजिकच तुमचं नुकसानग्रस्त क्षेत्र किती आहे, तुमची धारण क्षमता किती आहे त्यानुसार तुम्हाला मदत मिळणार आहे. परंतु हेक्टरी मदत जी आहे तर ती मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान पातळीवर मिळणार आहे, मग तुमचं नुकसान किती असो. म्हणजेच काय, मुख्यमंत्री किती दावा करत असले तरी यंदाच्या पीक विमा योजनेतून मिळणारी भरपाई ही आपल्या नुकसानीच्या पातळीवरती मिळणार नाहीये. म्हणजे एखाद्याचं जास्त नुकसान आहे म्हणून त्याला जास्त भरपाई मिळणार नाही किंवा एखाद्याचं कमी नुकसान आहे म्हणून त्याला कमी भरपाई मिळणार नाही. तर मंडळ पातळीवर जे काही गणित लावलं जाईल, मंडळ पातळीवर जे काही आपलं उत्पादन कमी होणार आहे त्यानुसार आपल्याला भरपाई मिळणार आहे, हा महत्वाचा मुद्दा. आता जर समजा सरकारनं यंदाच्या पीक विमा योजनेमध्ये बदल केला नसता तर नेमकं काय झालं असतं ते देखील थोडक्यात समजून घेऊया. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या हंगामात आपल्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग या सगळ्या टप्प्यांवरती नुकसान भरपाई मिळत आली होती. यंदा मात्र तसं नाही, फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे. जर समजा हे सगळे ट्रिगर गेल्या वर्षी ट्रिगर यंदा लागू असते तर काय झालं असतं, तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर मधून जर समजा वाईड स्प्रेड मध्ये म्हणजे 25% पेक्षा जास्त नुकसान नसते तर त्या मंडळातील शेतकऱ्यांचे पंचनामे वैयक्तिक पातळीवर झाले असते आणि प्रत्येक शेतकऱ्याचं ज्या प्रमाणात नुकसान झालं त्यानुसार त्याचे पंचनामे करून त्या शेतकऱ्याला त्या प्रमाणामध्ये विमा संरक्षित रकमेच्या तुलनेमध्ये भरपाई मिळाली असते. आणि जर समजा 25% पेक्षा जास्त नुकसान असतं तर ते नुकसान वाईड स्प्रेड मध्ये गेलं असतं आणि पंचनामे मंडळ पातळीवर ते पंचनामे होऊन त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना 25% भरपाई आता दिली असती आणि पीक कापणी प्रयोगानंतर उरलेली जर देय झाली तर ती भरपाई दिली असती. जर समजा मंडळ पातळीवर सरसकट 50% पेक्षा जास्त उत्पादकता कमी येईल असं दिसलं असतं तर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगर मधून आपल्याला 25% अग्रिम मिळाला असता.
म्हणजेच कुठल्याही पातळीवरती शेतकऱ्यांना तातडीनं लगेच 8 ते 9 हजार रुपयांच्या दरम्यान भरपाई मिळाली असती. तसंच शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगर मधून देखील मोठ्या प्रमाणात भरपाई मिळाली असते. कारण सप्टेंबर महिन्यामध्ये मूग, उडीद तसंच त्यानंतर सोयाबीनचे अनेक भागांमध्ये काढणी सुरू झालेली होती. तसंच ऑक्टोबर महिन्यात देखील पावसाचा अंदाज आहे. ऑक्टोबर मध्ये देखील नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काढणी पश्चात नुकसान भरपाई हा ट्रिगर देखील महत्वाचा ठरला असता. जर समजा शेतकऱ्यांच्या वैयक्तिक पातळीवर पंचनामे झाले असते आणि नुकसानीनुसार शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई मिळाली असती, शेवटी शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगावर आधारित देखील भरपाई मिळाली असती. एकंदरीत जर मागच्या वर्षीप्रमाणे यंदा पीक विमा योजना लागू असती तर यंदा शेतकऱ्यांना जवळपास 25 ते 30 हजार रुपये हेक्टरी प्रमाणे मदत मिळाली असती, असं पीक विमा योजनेतील जाणकारांचं म्हणणं आहे. आता मुख्यमंत्री किंवा सरकारचं असं म्हणणं आहे की गेल्या वर्षीची योजना चांगली नव्हती, त्यामुळे आम्ही यंदा बदल केला आणि नव्याने योजना सुरू केली. परंतु प्रत्यक्षामध्ये असं दिसून येतं, आपण जर व्यवस्थित गोळाबेरीज केली किंवा जर का याचं विश्लेषण केलं तर असं दिसून येतं की गेल्या वर्षीचे जे काही ट्रिगर काढले त्यामुळे शेतकऱ्यांना यंदा मोठा फटका बसणार आहे. सरकार किती दावा करत असलं की आम्ही शेतकऱ्यांना हेक्टरी किमान 17,000 रुपये पीक विम्याची भरपाई देऊ, तरी ते शक्य दिसत नाही. कारण त्यासाठी सरकारला सगळ्या मंडळांमध्ये पिकांचं उत्पादन 55% घटल्याचं दाखवावं लागेल, की जी गोष्ट अशक्य आहे. कारण पीक विमा कंपन्या ऐकतील का हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. आतापर्यंत तरी आपल्याला असं दिसून आलं की पीक विमा कंपन्या सरकारला बदत नाहीत किंवा सरकारचं ऐकत नाहीत. पीक विमा कंपन्या ह्या केंद्राच्या नियमानुसार चालत असतात. राज्य सरकारनं जे काही करार केला त्यानुसार विमा कंपन्या काम करतात, परंतु शेवटी जो काही वाद निर्माण होतो त्याचा तोडगा केंद्रामध्ये निघत असतो. आतापर्यंत मुख्यमंत्र्यांचं किंवा राज्य सरकारचं पीक विमा कंपन्यांनी ऐकलं नाही आणि राज्याने सांगितल्याप्रमाणे पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही. पीक विमा कंपन्या एनडीआरएफ किंवा एसडीआरएफच्या माध्यमातून जे काही पंचनामे केले जातात ते देखील गृहीत धरत नाहीत. पीक विमा कंपन्या यंदा पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जे काही नुकसान येईल पुढे येईल त्यानुसार मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान नुकसान भरपाई देणार आहेत. त्यामुळे तुमचं पिकाचं संपूर्ण म्हणजे 100% जर नुकसान झालं तरी तुम्हाला संपूर्ण पीक विमा मिळेल, म्हणजे संपूर्ण विमा संरक्षण रक्कम मिळेल याची गॅरंटी कमीच आहे. कारण तुमच्या मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग आणि जर तुमचं कापूस आणि सोयाबीन पीक असेल तर त्यामध्ये सॅटेलाइट मार्फत आलेलं उत्पादन आणि पीक कापणी प्रयोगातून आलेलं उत्पादन यांचा 50-50% वाटा घेतला जातो. त्यानंतर म्हणजे पीक कापणी प्रयोगातून आलेलं उत्पादन निम्म आणि सॅटेलाइट मार्फत आलेलं उत्पादन निम्म असे एकत्रित तुमच्या मंडळातील उत्पादनाची सरासरी काढली जाईल. आणि जर ही सरासरी उंबाठा उत्पादनापेक्षा कमी आली तरच तुमच्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना समान पातळीवर हेक्टरी मदत मिळणार आहे. तुमचं भले नुकसान 100% असो, 70% असो किंवा 60% असो, सरकारनं दावा जरी केला असला तरी पीक विमा कंपन्या सरकारचं ऐकत नाही, हा आपला आजवरचा अनुभव आहे. आता पीक विमा योजनेबद्दल नेमकं तुमच्या आणखीन काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा. आणि राज्य सरकार जो दावा करतंय आणि पीक विमा योजनेमधले जे काही नियम सांगतात त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.